आज आपण गुजरातच्या त्या महिला डॉनबद्दल बोलणार आहोत, जिनं एकेकाळी पोरबंदरचे रस्ते रक्ताने लाल केले होते. गुजरातच्या या डॉनने एक दोन नव्हे तर अठरा हत्या करून संपूर्ण पोरबंदरला हादरवून सोडलं होतं. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पोरबंदरचं नाव पडताच मनात शांतता आणि अहिंसेच्या आठवणी येतात, पण बापूंचे शहर एका महिलेने रक्ताने माखले होते. या महिला डॉनने गुजरातच्या पोरबंदरमध्ये असा हिंसाचार पसरवला की वर्षानंतरही तोच रक्तरंजित खेळ आठवून तेथील लोक थरथर कापतात. त्यावेळी पोरबंदरमध्ये असा रक्तरंजित खेळ सुरू होता की प्रत्येक गल्लीतून रक्त वाहत होते. असं सांगितलं जातं, या महिला डॉनसमोर कुणीही आवाज उठवला तर ती त्याला मारायची. अतिशय साधा दिसणारा संतोष बेन जडेजा एकेकाळी गृहिणी होती. पती सरमन जडेजा मिलमध्ये कामाला होता. संतोख तिच्या मुलांची काळजी घेतो. या लोकांचं आयुष्य सामान्य माणसासारखंच चाललं होतं. पण ऐंशीच्या दशकाने या कुटुंबाची कहाणी पूर्णपणे बदलून टाकली. सरमन ज्या गिरणीत काम करायची तिथे संप झाला. कामगारांना घाबरवण्यासाठी मालकाने स्थानिक गुंड देऊन वाघेरा यांचा वापर केला. सरसन आणि देवदूतमध्ये भांडण होतं आणि त्यानंतर संतोखचा नवरा सरमन देवदूतला मारतो. देऊच्या मृत्यूनंतर सरमन रातोरात गुन्हेगार बनला होता. स्वतःला वाचवण्यासाठी सरमन गुन्ह्याच्या दलदलीत अडकत राहिला. सरमन जडेजाने अल्पावधीतच पोरबंदरमध्ये स्वतःची गँग तयार केली होती. त्याने इतर अनेक गुंडांशी संबंध निर्माण करण्यास सुरुवात केली, परंतु संतोख बेन किंवा सरमन दोघेही गुन्हेगारीच्या जगात आनंदी नव्हते. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सरमन जडेजाने गुन्ह्याच्या या दलदलीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण त्याची हत्या झाली. आता संतोख बेन आणि त्यांच्या मुलांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळू लागल्या. तिच्या कुटुंबाला वाचवण्यासाठी संतोख बेननं स्वतः गुन्हेगारीच्या जगात प्रवेश केला आणि मग गुन्ह्याची काळी रेषा काढायला सुरुवात केली. संतोख बेन आता तिच्या पतीने तयार केलेली टोळी चालवत होती. अल्पावधीतच ती खूप शक्तिशाली झाली. संतोख बेनचा थेट पद्धत होता, तिच्यासमोर कुणी आवाज काढला तर तो ती आवाज बंद करायची. संतोख बेन यांच्या पतीच्या हत्येचा आरोप पोरबंदरमधील चौदा जणांवर होता. संतोख बेनने आपल्या टोळीच्या मदतीने या सर्वांची हत्या केली. त्यावेळी पोरबंदरमध्ये या महिलेची इतकी दहशत होती की तिचं नाव ऐकताच मोठमोठे गुन्हेगारही गुडघे टेकतील. हळूहळू गुजरातच्या बाहेरही संतोख बेनच्या नावाची भीती पसरू लागली. गुजरातची ही लेडी किलर जवळच्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातही पोहोचू लागली. गुजरातच्या या डॉनचंही संबंध अंडरवर्ल्डशी जोडले जाऊ लागले. त्यावेळी अंडरवर्ल्ड डॉन करीम लाला महाराष्ट्रात कहर करत होता. संतोख बेनचे करीम लाला यांच्याशी अत्यंत जवळचे संबंध मानले जात होते आणि त्यामुळे महाराष्ट्रातील संतोखच्या टोळीला पूर्ण मदत मिळत होती. या डॉनने गुजरातमधील दरोडा, अपहरण, खंडणी अशा सर्वच कारवायांमध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. स्थावर मालमत्तेपासून ते वाहतुकीपर्यंत काम या लेडी किलरची साथ मिळाल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नव्हती.
गुजरातमधील अनेक प्रसिद्ध लोक संतोकबेन यांच्या जवळचे होते. ऐंशीच्या दशकात ती गुजरातमध्ये एक प्रसिद्ध नाव बनली होती. अठरा खून करणाऱ्या संतोकबेनचा प्रभाव इतका होता की एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या डॉनने राजकारणात आश्रय घेतला. जनता दलाच्या वतीने निवडणूक लढवली आणि जिंकल्या आणि पोरबंदरच्या पहिल्या महिला आमदार झाल्या. आता संतोकबेनच्या राजकारणातही सत्ता आली होती. हा डॉन अनेक वर्ष राज्यावर वर्चस्व गाजवत राहिली. परंतु असे म्हणतात की प्रत्येक वाईट कृत्याचा शेवट वाईटच असतो. संतोकबेननं निवडलेला गुन्हेगारीचा मार्ग आता तिच्या घरापर्यंत पोहोचला होता. संतोकबेन यांच्या घरातच त्यांच्या मुलांमध्ये सत्तेवरून वाद सुरू झाला. संपूर्ण गुजरातमध्ये दहशत पसरवणारी ही लेडी किलर आपले घर वाचवू शकली नाही. संतोकबेनच्या मुलाने आपल्याच मेव्हण्याची हत्या केली. टोळीचा ताबा घेण्यासाठी दोन भाऊ एकमेकांच्या रक्ताचे तहानलेले होते. संतोकबेनला तिच्या मोठ्या सुनेला उत्तराधिकारी बनवायचं होतं, परंतु लहान मुलाला हे नाराज झाला आणि त्याने आपल्या भावाच्या पत्नीची हत्या केली. एकीकडे पोलिसांचा दबाव होता तर दुसरीकडे कौटुंबिक कलहामुळे संतोकबेनची टोळीवरील हुकमत कमकुवत होत होती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गुजरातच्या या लेडी डॉनला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर संतोकबेनची कहाणी कायमची संपली. तसेच पोरबंदर कुटियाना परिसरात आजही लेडी डॉनच्या नावाने म्हातारे थरथर कापतात. ज्यांनी दहशतीची ती वर्ष पाहिली ते आजही संतोकबेनचे नाणे चलनात आलेला तो काळ विसरले नाहीत. संतोकबेनवर गॉड मदर या नावाने एक बायोपिकही बनवण्यात आला होता, ज्यामध्ये शबाना आझमी यांनी त्यांची भूमिका केली होती. या चित्रपटात त्यांच्या गुन्ह्याच्या दलदलीपासून राजकारणापर्यंतचा संपूर्ण प्रवास दाखवण्यात आलाय. या चित्रपटानंतर ती लेडी किलर गॉड मदर म्हणून ओळखली जाऊ लागली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.